कैलासवासी मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय खारपाडा तालुका पेण यांच्या मागणीनुसार C F I संस्था पेण यांच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा हद्दीतील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. दुष्मी खारपाडा माजी सरपंच तथा कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा अध्यक्ष रश्मी दयानंद भगत, C F I संस्थेच्या रिया गावडे, सीता पवार यांच्या हस्ते सार्वजनिक वाचनालय सभागृहात शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अनिता भगत, हभप नारायण पाटील संस्थेच्या सदस्या अनिता भगत, रामा म्हात्रे, चंदू पाटील, C F I संस्थेच्या रिया गावडे, सीता पवार तसेच पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष रश्मी भगत यांनी C F I संस्थेचे चेअरमन किशोर देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी सालाबादप्रमाणे संस्थेच्या वतीने मागणी केल्यानुसार गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिल्याबद्दल आभार मानले. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी पोशीबाई मोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. Janoday करिता विनायक पाटील, पेण.